शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहापूर शहराच्या वतीने गेली अनेक वर्ष आपण बघत आहात की हा उत्साह, हा उत्सव दहीहंडीचा इथे संपन्न होत असतो. याची एक मोठी परंपरा आपल्या शहापूर शहर शाखेची आहे. तीच परंपरा पुढे नेत शहापूर शाखेचे शहर प्रमुख सन्माननीय विजयजी देशमुख, त्यांचे सहकारी उपशहर प्रमुख सन्माननीय बाळा निमसे, तसेच सन्माननीय हेमंतजी मोरे, गणेश अवसरे आणि सर्व ज्येष्ठ शिवसैनिक यांच्या संकल्पनेतून, सहकार्यातून हा उत्सव इथे राबवण्यात आला. गेले 8 दिवस हे सर्व शिवसैनिक आणि पदाधिकारी अत्यंत सचोटीने, एक दिलाने इथे मेहनत करताना दिसतात. त्यांचे मनपूर्वक आभार. रुग्णालयाची रुग्णवाहिका इथून आपल्यामध्ये मार्गक्रमण करते. कृपया तिला मार्गस्थ होऊ द्या. धन्यवाद, धन्यवाद. अत्यंत शिस्तबद्ध रीतीने आपल्याला हे बघायला मिळतं. जय जवान जय महाराष्ट्र गोविंदा पथकाचे हे पथक अत्यंत शिस्तबद्ध रीतीने, अत्यंत शिताफीने इथे 7 थरांची सलामी आपल्यासमोर सादर करत आहे. आपण पाहत असाल, सगळ्यात वरच्या स्तरावर थरावर हा छोटा गोविंदा.
2 मिनिटं दे, 1.5 किलो नाही तर 2 किलो सांगतो, 2 मिनिटं.
4 इतके म्हणतात. त्यांनी यशस्वी ही चढाई पार कमी वेळामध्ये सादर करतात. अत्यंत लहान वयाचं हे गोविंद आहे आणि अत्यंत कमी वेळामध्ये सादरीकरण या पथकाचं झालेलं आहे. मला असं वाटतं आजपर्यंत, आतापर्यंत हे 12वं 13वं पथक आहे. पैकी अत्यंत कमी वेळामध्ये 5 थराची सलामी सादर करणारं हे पथक. मला असं वाटतं सगळ्यांनी कृपया या गोविंदांचं कौतुक करावं. सावकाश, सावकाश. आपण बघ, क्या बात आहे! मला असं वाटतं ही सगळ्यात आधी अत्यंत शिस्तबद्ध रीतीने आपल्याला हे बघायला मिळतं. जय जवान जय महाराष्ट्र गोविंदा पथकाचे हे पथक अत्यंत शिस्तबद्ध रीतीने, अत्यंत शिताफीने.